नमस्कार व्ह्युअर्स, स्वामी या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. आजच्या आपल्या व्हिडिओतून आपण बघणार आहोत गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन हे कसं करायचं आहे ते. आपण सर्वांनी 7 दिवस घरी गुरुचरित्र पारायण केले आहे, तर 8व्या दिवशी आपल्याला गुरुचरण पारायणाची सांगताही करायची असते. तर सांगतेच्या दिवशी गुरुचरित्र पारायणाच्या शेवटच्या अध्यायामध्ये सांगितलं आहे की महाराज श्रीपर्वतावर जात असताना त्यांनी सांगितलं की मला फुलाचं आसन तयार करा आणि मला निरोप द्या, तरीही मी मठस्थानी आणि संगमावरती कायम स्वरूपी असेल, फक्त अदृश्य रूपी असेल, पण जात असताना त्यांच्या भक्तांनी शिष्यांनी त्यांना श्री गुरूंना फुलांचं आसन हे दिलं. तर आपला एक छोटासा तोडगा मोडगा प्रयत्न म्हणून आज सांगतेच्या दिवशी मीही श्री गुरुमाऊलींना फुलांचं आसन देऊन आपण आज उद्यापन करणार आहोत. तर उद्यापनाच्या दिवशी आपल्याला एक पती पत्नी जोडप्यासहित जेवू घालायचे असतात आणि महाराजांना पुरणाचा नैवेद्य दाखवायचा असतो. तर माझी पूर्ण तयारी झाली आहे, तर मी तुमच्यासोबत आजची पूजा शेअर करते.